महाआरोग्य शिबिरामध्ये मोफत केल्या जात आहेत. सर्व
शहरामध्ये पहिल्यांदाच एक भव्य असं आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. सिद्धरामेश्वराच्या यात्रेच्या निमित्त या भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण भाग असेल, शहरी भाग असेल, कर्नाटक असेल, इथून भक्तगण सिद्धरामेश्वराच्या दर्शनासाठी येत असतात. सोलापूरची यात्रा खूप महत्त्वाची आहे आणि तिथं असं भव्य असं शिबिर आयोजित केलेलं आहे. आमचे सर्वांचे मार्गदर्शक प्राध्यापक शिवाजीराव सावंत सर यांच्या माध्यमातून हे शिबिर इथं होत असताना खरंच मनाला खूप आनंद वाटत आहे की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये रुग्णांची सेवा या इथं होणार आहे. कारण एकीकडं सिद्धरामेश्वराचं दर्शन घ्यायचं आणि त्यानंतर मग आपल्या ज्या काही व्याधी असतील त्या व्याधींवर उपचार घ्यायचा आणि लगेचच त्याची औषधं घ्यायचे. जर त्याच्यामध्ये ऑपरेशन निघाले, डोळ्याचे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्याचे डोळ्याचे ऑपरेशन आपण करणार आहे, जागेवर चष्मा देतो आहे. या सगळ्या गोष्टी अतिशय मनाला आनंद देणार आहेत. राज्याचे मुख्यमंत्री आवर्जून सांगत असतात की माझा नागरिक हा त्याचा हेल्थ महत्त्वाचा आहे आणि आमचे तानाजीराव सावंत साहेब जे आमचे आरोग्यमंत्री आहेत, या सर्वांच्या माध्यमातून इथं भव्य असं एक शिबिर शिवसेनेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेलं आहे. आरोग्य शिबिर 14 तारखेला सकाळी 11 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत, 15 तारखेला सुद्धा सकाळी 11 वाजल्यापासून ते रात्री 11 वाजेपर्यंत आणि 16 तारखेला सुद्धा सकाळी 11 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत असं 3 दिवस चालणारं भव्य आरोग्य शिबिर असणार आहे. यामध्ये लोकांना औषध उपचार देणार आहेत आणि याचं स्थळ आहे होम मैदान ग्राउंड, जिथं आपली गड्डा यात्रा भरते, त्या गड्डा यात्रेच्या तिथंच हे शिबिर आयोजित केलेलं आहे.